मुलाचं म्हणजे थोडं कौतुक करायला पाहिजे पहिले, म्हणजे तुम्हाला अर्ध काम नाही 3/4 काम मला वाटतं तुमचं चिरंजीव करतायत, त्यांचे सगळे युवक कार्यकर्ते. आज काय बोलू असं मला पहिलं माझं भाषण, काल परवा उमेदवारी मिळाली, काल तुळजापूरला आलो आणि आज पहिल्या बार्शीमध्ये माझी सभा होतीये. आता प्रस्तावना करत होते ते म्हणाले की बार्शी जिथं बार्शी तिथे सरशी. आज पहिली माझी सभा बार्शीत होतीये आणि आता या जिल्हाध्यक्षताईंना मी कविताताईंना, कविता का किरण विसरते साठी मी जरा थोडा गोंधळले आहे म्हणून ताई, पण राऊतताईंना मी सांगितलं की माझी उमेदवारी जी होती ती राजाभाऊ राऊत साहेबांनी म्हणजे त्यांनी माझी उमेदवारी सुचवलेली आणि फक्त सुचवली नाही, फडणवीस साहेब असतील, अजित काका असतील, जरी काका असले तरी त्यांना पटवून देऊन ती उमेदवारी मला मिळवण्याचं पूर्ण श्रेय राजाभाऊ राऊत साहेबांना सांगते. त्यामुळे आता प्रस्तावना करते त्यांना मी दुसरं सांगते की जिथं बार्शी तिथं सरशी आणि राजाभाऊ राऊत साहेब जे उमेदवार देतात ते 110% निवडून येतात. हे नवीन स्लोगन आता आपल्याला निर्माण करायचं आहे आणि त्या दृष्टीने माझा विजय निश्चित होणार आहे. राऊत साहेबांनी जी उमेदवारी दिली आहे, खरंच सांगते सगळ्या महायुतीच्या उमेदवारांना, आमच्या आपल्या जिल्ह्यातल्या म्हणजे मतदारसंघातल्या नेत्यांना मानसिकता तयार करण्यापासून वरिष्ठ नेत्यांना, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री, या सगळ्यांना माझी उमेदवारी पटवून देण्याचं मेजर काम जे मला राणादादांनी सांगितलं राऊत सर, ते तुम्ही केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी तुमचे हात जोडून ऋणी आहे. एका महिलेला तिकीट मिळणं एवढं सोपी गोष्ट नाहीये. तिने किती का काम करणार आणि माझं काम पण एवढं नाही. मला प्रश्न विचारले जातात डायरेक्ट बचत गटातून खासदारकी का, किंवा काय डायरेक्ट जिल्हा परिषदमधनं खासदारकी का. 33% आरक्षण नसताना एक महिलेला उमेदवारी महायुतीने दिली आहे. आपण सगळ्या महायुतीच्या या मतदारसंघातल्या नेत्यांनी दिली आहे. निश्चित नारी शक्तीचा इथं जमलेल्या सगळ्या महिलांचा सन्मान आपण मला उमेदवारी देऊन केलेला आहे. आणि या आपल्या धाराशिव मतदारसंघात, आई तुळजाभवानीच्या मतदारसंघात, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मतदारसंघात एका स्त्रीला उमेदवारी देऊन समस्त महाराष्ट्रातल्या नारी शक्तीचा, मातृशक्तीचा आपण सन्मान केलेला आहे. मला वाटतं ही निवडणूक आपण महायुतीचे सर्व साथीदार या मतदारसंघातले तर पार पाडणारच आहात, पण तुमच्या बरोबरीने या पूर्ण आपल्या मतदारसंघातल्या महिला ही शक्ती आज आम्ही आता इथे एका ठिकाणी गेलो होतो, ताईंनी तुम्ही कधी घराबाहेर पडली नाही, आता लास्ट कोणाकडे गेलो होतो त्या महिला म्हणाल्या, पण एक महिला तुम्ही उभी आहात म्हणून मी यावेळेस बाहेर पडून तुमच्यासाठी प्रचार करणार आहे की एक महिला खासदार होती. माझ्या खासदार होण्याने महिलांच्या जीवनात किती फरक पडणार आहे हा नंतर चर्चेचा किंवा पुढच्या 5 वर्षात बघण्याचा विषय राहील, पण कुठेतरी आता महिलांना वाटतंय की एक महिला प्रतिनिधी दिल्लीत जातीये तर आपल्या आयुष्यात काहीतरी फरक पडणार आणि त्याहीपेक्षा त्यांना जो सन्मान समाजामध्ये हवा आहे त्याचं प्रतिनिधित्व ते माझ्यामध्ये बघतायत की एक पुरुषाच्या अगेन्स्ट एका महिला निवडणूक लढवण्यासाठी तिकीट होऊ शकते. आणि मी माझ्या समोर बसलेल्या सगळ्या महिलांना हात जोडून विनंती करते की मी पण तुमच्यासारखीच एक सामान्य गृहिणी आणि घरातनं आज ह्या पोझिशन पर्यंत आलेली आहे. ही माझी वाट निश्चित सोपी नव्हती, तुम्हाला माहिती आहे. एखाद्या पुरुषाला जिल्हा परिषदेमध्ये पण जाऊन काम करणं आणि एका महिलेला जाणं, राऊतसाहेब आम्हाला सतत वेळोवेळी डॉक्टर साहेबांची म्हणजे खासदाराची सून असेल किंवा मंत्र्याची बायको असेल तरी एक महिला म्हटलं की एक जागा अडवणारी बाई असं आमच्याकडनं बघितलं जातं. आम्हाला वेळोवेळी पदोपदी प्रूव्ह करावं लागतं की आमच्यात पण ती क्षमता आहे की आम्ही काहीतरी करू शकतो आणि त्या क्षमतेला ओळखून तुम्ही आम्हाला तिकीट दिलेलं आहे, तुम्ही आमच्या बरोबरीने आहात, तुमची मदत निश्चित आम्हाला पाहिजे आहे, त्याच्याशिवाय आम्ही जिंकून येऊ शकत नाही. पण ताई ते खडतर प्रवास पार करून आज इथपर्यंत आली आणि तुमच्या आशीर्वादाने मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे 400 पार, मोदी साहेब आपले तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, म्हणजे होण्याच्या वाटेवर म्हणणार होते पण होणार आहेत. 110% मोदी साहेब तिसऱ्या टर्ममध्ये आपले पंतप्रधान होणार आहेत आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्या या धाराशिव मतदारसंघामध्ये तुम्ही माझ्या घड्याळ चिन्हावर, कमळ नाहीये या लोकसभेला आपलं मतदान चिन्ह घड्याळ आहे, त्या घड्याळासमोरचं बटन दाबून मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी त्यांच्या विकास रथाचं मला पायी होण्याचं भाग्य मिळवून द्या की हात जोडून मी आपल्याला विनंती करते. ही लढाई मोदी साहेब विरुद्ध राहुल गांधी आहे, आमच्या भाऊबंदकीची नाहीये. म्हणजे तुमचं मतदान हे मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी असणार आहे, त्यामुळे कृपा करून मतदान घड्याळाला करा. आणि पहिल्या 2 टर्ममध्ये म्हणजे आता मोदी साहेब 10 वर्ष पंतप्रधान आहेत आणि ज्या स्पीडने ते देशाचा विकास करतायत, थर्ड टर्ममध्ये तुम्ही युट्यूबवर वगैरे बघितले असतील त्यांची भाषणं, त्याहीपेक्षा मोठे क्रांतिकारी निर्णय या तिसऱ्या टर्ममध्ये मोदी साहेब घेणार आहेत. देश जेव्हा जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या नंबरला भारत देशाला मोदी साहेब नेत आहेत, म्हणजे जर्मनी आणि जपानला मागे टाकून म्हणजे 3 वर्षामध्ये मोदी साहेबांचं स्वप्न आहे की भारताला 3 नंबरची अर्थव्यवस्था बनवायचं आहे जगात.
त्यावेळेला आपला धाराशिव मतदारसंघ मागे राहू नये म्हणून तुम्ही मला मतदान करायचंय. आणि विकासाचं म्हणाल तर राजेंद्र राऊत साहेब आपले आमदार इथं खंबीर आहेत, त्यांना माझ्या साथीची गरज नाहीये, पण एक महायुतीचा खासदार त्यांनी या मतदारसंघातनं निवडून दिला तर निश्चित मोदी साहेब, अमित शहा साहेब ह्या आपल्या मतदारसंघाकडे जास्त आपुलकीने, प्रेमाने बघतील आणि भरघोस निधी राऊत साहेब खेचून आपल्या भागासाठी आणतील. मी आहेच, पण मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते माझ्यापेक्षा जास्त खंबीर आहेत दिल्लीहून सगळे प्रकल्प इथं खेचून आणायला. त्यामुळे आम्ही दोघं त्यांच्या मार्गदर्शनाखाली, मी पण कृपा करून आम्हाला ताटमानाने मोदी साहेब आणि अमित शहा साहेबांसमोर काही मागण्यासाठी तुम्ही एक खासदार हा महायुतीचा भाजपचा द्या ही हात जोडून विनंती करते. आणि आपल्या भागामध्ये विकास नाही तर जगाच्या अर्थव्यवस्थेत देश जायचा आणि आपला धाराशिव मतदारसंघ मागे राहायचा, असं करू देऊ होऊ देऊ नका. तुम्हाला माहिती आहे डबल इंजिन सरकार असेल आणि खासदार त्याच पक्षाचा असेल, वरती तर भाजपचंच सरकार येणार आहे, आपला खासदार पण महायुतीचा असेल तरच आपल्या भागातला विकास त्या गतीने होणार आहे. आणि आपल्याला 10 वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे आणि आपल्याला खूप मोठी प्रगती करायची आहे. त्यामुळे या येणाऱ्या 7 मेच्या इलेक्शनला घड्याळासमोरचं बटन दाबून आपण मोदी साहेबांसाठी माझ्यासाठी भरभरून मतदान करावं हे हात जोडून विनंती करते. नॉर्मली आपल्याला नवरे सांगतात असा समज आहे म्हणजे की कुठे बटन दाबायचं, त्यावेळेस माझ्या महिलांना विनंती की तुम्ही नवऱ्यांना सांगा कुठे बटन दाबायचं आणि घरातलं सगळं मतदान आणि तुमच्या आजूबाजूचं सगळं मतदान घड्याळाला करून घ्या. मी परत याच मैदानावर राऊत साहेबांनी सभा नाही ठेवली तरी त्यांचे आभार मानायला निश्चित येईल. आणि मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा माझ्या पाठीशी राऊत साहेब तुम्ही होता, त्यामुळे ती माझी साथ सोडू नका. माझ्याकडनं काही चुका झाल्या तर जरा एवढ्या मोठ्या ह्याच्यात मी पहिल्यांदा म्हणजे राणादादांनी कधी असं म्हणजे घरी जरी जेवायला आलं तरी मला बाहेर बोलू दिलं, त्यामुळे काही चुका जर प्रोटोकॉलमध्ये झाला तर लहान बहीण असं समजून माफ करा. मी ताईंना पण ते दोनदा बोलले, मुद्दाम कधीच करणार नाही. आपल्या मतदारसंघात ढवळाढवळ माझी, मला तो पण प्रश्न पत्रकारांनी विचारला, तो माझा एम नाही आहे. आणि मी म्हटलं मला राजेंद्र राऊत साहेब अलगद निवडून दरवेळेस देणार असतील तर मी कशाला काय खटाटोप करू. त्यामुळे हा पण एक विषय होता की हिरकणी महोत्सव आणि बाकीचे जे कार्यक्रम आहेत ते आपल्या इथं घ्यावे. निश्चित खासदार झाल्यानंतर राऊतताईंच्या मदतीने, त्यांच्या साथीने आपण वेगवेगळे कार्यक्रम आणि बहुसंख्य उमेद बचत गटांचे जे काही योजना असतात, अगदी आशांचे पण 60% पगार केंद्रात होता, त्यामुळे मोठे मोठे म्हणजे बाजार हाट महिला बचत गटाच्या उद्योगासाठीचे वगैरे ते आपण या भागात आणू आणि कार्यक्रम पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली घेऊ.
उद्योग CMEGY PMEGYचं राऊतसाहेब महाराष्ट्रात राणादादांच्या मतदारसंघात आपण महाराष्ट्रात सलग 2 वर्ष 1 नंबरला आहोत. म्हणजे मागच्या वर्षी 750 जणांची कर्ज प्रकरणं केली होती, त्यात 70% महिला होत्या आणि यावेळेस आतापर्यंत 1500 लोकांचं आपण CMEGYची प्रकरणं केली बँकेतनं. म्हणजे बायकांना कर्ज मिळवून द्यायचं, त्यात त्यांना 35% अनुदान असतं. त्यात यावर्षी पण आपण 1 नंबरला आहोत. आपल्या राऊत साहेब, इकडे अभिमन्यू पवार साहेब आणि सगळ्यांचं खूप मोठे, म्हणजे मी बार्शीला पप्पांच्या प्रचाराला आले होते पहिल्या, दुसऱ्याला मी जरा हे म्हणून जिल्ह्यातच फिरले, पण तेव्हाचे रस्ते आणि आताचे रस्ते अतिशय गुळगुळीत, ते म्हणतात ते हेमा मालिनीच्या गालासारखे आपण बार्शीचे रस्ते केलेले. त्यामुळे म्हणजे माझं सांगण्याचा हेतू की राऊत साहेब खंबीर आहेत, पण त्यांची बहीण म्हणून मला मतदान द्या. जास्त बोलत नाही मी. पुरत 4 जून 5 जूनला भेटू आपण. तुम्ही प्रत्येक महिलेने तर कराच, पण जास्तीत जास्त बाकीच्या आपल्या महिलांना प्लीज माझ्यासाठी सांगा की मतदान करा आणि घड्याळाला करा. Thank you very much.
धन्यवाद ताई. आपण काल महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेतला आणि आज आमचं ग्रामदैवत श्री भगवंताचा आशीर्वाद घेतला. नक्कीच याच सभेमध्ये मी आपल्याला ग्वाही देतो की आपण भावी नाही तर झालेला खासदार नक्की असाल. या ठिकाणी आपण यानंतर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बोले तैसा चाले, ज्यांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिलं तर या महाराष्ट्रामध्ये निधीखेच आमदार म्हणून ज्यांना ओळखलं जातं आणि बार्शी तालुक्यामध्ये जवळपास 2700 कोटी रुपयांचा निधी ज्या व्यक्तिमत्वानं आणला ते आमदार माननीय राजाभाऊ राऊत यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. माननीय आमदार राजाभाऊ राऊत.
आज या ठिकाणी आपल्या खासदार आदरणीय माझ्या भगिनी, माझ्या बहीण अर्चनाताई पाटील, उपस्थित सर्व ज्या निंबाळकर ताई, कविता महिला जिल्हा उपाध्यक्ष राजश्रीताई, सर्व पदाधिकारी, आजी माजी नगरसेविका, आमचे सहकारी मित्र संतोषदादा निंबाळकर, आदरणीय आमचे मार्गदर्शक अनिल पाटील साहेब, केशवबापू गोगरे, श्रीधर कांबळे सर, नेताजी पाटील साहेब, ढगे वकील साहेब, रिनके आप्पा, उपस्थित सर्व आता पाठीमागं जाऊन बसले सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, सर्व पदाधिकारी, पत्रकार बांधव, आज या ठिकाणी आमच्या बहीण अर्चनाताई यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित झाली आणि ताई सगळ्याच माझ्या समोर बसलेल्या भगिनी यांच्या महिलांचाच कार्यक्रम पहिला या ठिकाणी महिलांना मी या ठिकाणी मान देऊ शकलो, त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. आज पहिलीच प्रचाराची या ठिकाणी सभा किंवा आपली ओळख आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणून आपण या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहण्याची मी विनंती केली होती आणि त्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी आपली ओळखही होईल सर्व माता भगिनींची आणि सर्व पत्रकार बांधवांची, सर्व बार्शीकरांना, पूर्ण जनतेलाही संपूर्ण आपल्याबद्दलची माहिती होईल या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करत असताना आज सर्व माझ्या या परिसरातील महिला भगिनी पण उपस्थित आहेत. निश्चितपणानं ताई कुठलीही काळजी करू नका. आपण या ठिकाणी मी राणादादा साहेब, अभिमन्यू पवार साहेब, चौगुले साहेब, बसवराज पाटील साहेब, सगळेच आम्ही आमदार त्या ठिकाणी सातत्यानं धाराशिवची उस्मानाबादची उमेदवारी आम्हाला निश्चित करायची होती आणि बरेच दिवस ह्याच्यामध्ये चालले होते की नेमका उमेदवार कोण, जवळपास 20 ते 22 नावं समोर येत होती सातत्यानं. परंतु सातत्यानं गेल्या 8 दिवसामध्ये सातत्यानं माझ्या समोर ताई तुमचं नाव सातत्यानं समोर येत, कारण मी ज्यावेळेस मला 6 महिन्यापूर्वी फडणवीस साहेबांनी विचारलं होतं की राजाभाऊ नेमकं उमेदवार कोण असायला पाहिजे, कारण मला या संपूर्ण मतदारसंघामध्ये तरी सांगायला हरकत नाही की ज्यावेळेस 96 साली आदरणीय बापू कांबळे साहेब उभारले होते, बापू कांबळे 2 वेळेस खासदार झाले, आम्ही बरोबर होतो. त्यानंतर आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब उभारले, आम्ही त्यावेळेस बरोबर होतो. आता नंतरच्या कालावधीमध्ये काही पक्षांतर बदल झाले, ज्यावेळेस आम्ही बरोबर नव्हतो त्यावेळेस रवी सर त्यांच्या बरोबर होता, ते खासदार झाले. गेल्या वेळेस पण आम्ही ज्यांच्या बरोबर होतो ते खासदार झाले. आज तुमचा सख्खा भाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे, अजिबात काळजी करायचं काही कुठलं कारण नाही. कारण या ठिकाणी काम करत असताना बार्शी बरोबरच आसपासच्या गावातली सुद्धा पूर्ण 96 पासून मी फिरत असताना या संपूर्ण मतदारसंघामध्ये काय करावं लागतं, नेमकं कोण उमेदवार असावा ह्याची निश्चितपणाने आम्हाला जाणीव ताई या ठिकाणी झालेली होती. म्हणूनच या ठिकाणी उमेदवारी देत असताना मला एवढंच या ठिकाणी म्हणायचं की कुणालाही राजकारण करताना अहंकार येऊ नये. एवढा अहंकार मी कधीच पाहिलेला नव्हता की थेट ज्या व्यक्तीने आज आपल्या देशाचं नाव संपूर्ण जगभर अभिमानानं घेतात अशा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना चॅलेंज देणं इतपत कुणाची कॅपॅसिटी किंवा लायकी नाही, अशा पद्धतीचं मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. आणि शेवटी ज्यावेळेस मी मगा म्हणलं की नेमकं उमेदवार कोण असावा, की 6 महिन्यापूर्वी चर्चा झाली होती की आम्हाला वाटलं ही जागा भाजपला सुट, म्हणून मी अभिमन्यू पवार किंवा दादा अशा दोघांपैकी उमेदवारी द्यावी अशी मी फडणवीस साहेबांना विनंती केली. परंतु नंतर नंतर या ठिकाणी शिवसेना शिंदे साहेबांची, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय अजितदादा असं महायुतीचा RPI, Athawale साहेबांचा गट, परत जानकर साहेबांचा, अशा सगळ्याच घटक पक्षांचं एक महायुती झाली आणि त्यामधनं ही जागा गेली राष्ट्रवादी. आणि राष्ट्रवादीला जागा गेल्यानंतर नेमकं आमचे सहकारी मित्र राणादादांना नेमकं भारतीय जनता पार्टीचे आमदार असल्यामुळे ते राजीनामा देणं, उभा करणं काही हे फार आम्हाला थोडं कठीण दिसू लागलं. त्याच्यामुळं ज्यावेळेस माझ्या सातत्यानं सगळ्यांना मी ज्यावेळेस 5 दिवस मुंबईला थांबलो, परत माघारी एक दिवस आलो आणि एका दिवसात कमीत कमी 700-800 जणांची आम्ही बार्शीमध्ये पण चर्चा केली. त्याचबरोबर जवळपास मतदारसंघामध्ये कमीत कमी 400च्या आसपास फोन केले आणि मी तुमच्या बाबतीमध्ये सगळ्याच मतदारसंघामध्ये भूम, परांडा, वाशी, कळंब, तुळजापूर, धाराशिव, उस्मानाबाद या सगळ्या मतदारसंघामध्ये तुम्ही काय काय कार्यकर्त्यांनी तुम्हाला पण फोन केले असतील, मी माहिती घेतली. आणि ज्या भगिनी सक्षमपणानं आज सगळ्यांना मी ओळख करून देऊ इच्छितो की अत्यंत काही जरी तुम्ही या ठिकाणी कमी बोलला असाल तरी मला तुमच्याबद्दलची पूर्णपणे माहिती आहे की एखाद्या पुरुषाच्या पेक्षा एक पाऊल जास्त टाकून तुम्ही अत्यंत धाडसानं सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आधार देण्याचं काम करता, ही मी पूर्णपणे त्या सगळ्या गोष्टीची माहिती घेतलेली आहे. आज आपण जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष होतात, महिलांच्या संघटनेच्या माध्यमातून आपण फार मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी महिलांसाठीच नाही तर ज्या ज्यावेळेस राणादादा मुंबईला असतात किंवा इतर गावामध्ये असतात त्या त्यावेळेस सगळी धुरा एकाच तालुक्यातली नाही, तुम्ही अख्ख्या जिल्ह्याची धुरा त्या ठिकाणी सांभाळता. आपल्याला फार मोठा वारसा आहे. आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब की ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्हाला पूर्णपणे माहिती आहे की ज्यावेळेस पवार साहेबांचा राजकारणामध्ये हिचा प्रवेश झाला किंवा पवार साहेबाला राष्ट्रवादी पक्ष पण काढायचा होता किंवा वेळोवेळी पवार साहेबांच्या पाठीशी पाठराखण करण्याचं काम आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलेलं आहे. फार मोठी ताकद त्यांनी सातत्यानं पवार साहेबांच्या पाठीशी उभा केली. संपूर्ण राज्यामध्ये फार मोठं काम केलं. त्या ठिकाणी 4 वर्ष दुष्काळाच्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं, तरी देखील एवढे मोठे साठवण तलाव धाराशिव जिल्ह्यामध्ये करणं किंवा धाराशिव जिल्ह्याची एवढी मोठी ओळख करून देणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि अशा रीतीनं डॉक्टर साहेबांनी काम केलेलं तोच वारसा आदरणीय दादांनाही लागला. दादांनी अत्यंत दादांचा आपल्याला जर अरे कोणी म्हणलं तर आपण कार्य म्हणल्याशिवाय गपची बसणं चुकीचं ठरतं, असं मी ह्या मताचं आहे. आणि त्यामुळं भविष्यकाळामध्ये मला तुमच्याबद्दल पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही अत्यंत आक्रमक आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं किंवा जनतेचं काम करण्यामध्ये सातत्यानं पुढाकार या ठिकाणी घेऊन काम करण्यापैकी एक भगिनी आहेत. निश्चितपणाने या ठिकाणी कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही, कारण या ठिकाणी मी आपल्यालाही सांगू इच्छितो की आमच्या आयुष्यात पण झाले. आता अजितदादाही उपमुख्यमंत्री म्हणून आहेत, त्यांनी फार मोठी काळजी आमच्या बार्शी तालुक्याची घेतलेली आहे. बार्शी तालुक्याला अत्यंत एक वेगळ्या दिशेने नेण्याचं काम या सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनातून आम्ही करतो. आज हे काम करत असताना आम्ही जी 25-30 वर्ष पाठीमागे राहिलेलो, जवळपास 700 कोटी रुपये आमच्या शेतीच्या पाण्याकरता दिले. आज सगळ्या माझ्या भगिनी बसलेत, सगळ्यांना पूर्णपणे तुमच्या मनातली गोष्ट मला माहित आहे की भाऊ आमच्या नळाला पाणी येत नाही, पाण्याची अडचण होती, सगळी समस्या मी जाणतो, काळजी करू नका. सगळी ताईने व्यवस्था मी केलेली आहे, कुठं बोर मारायचे, कारण दुर्दादा मगाच मी सांगितलं की आपला तालुका हा दुष्काळी पट्ट्यातला तालुका. फडणवीस साहेबांनी 296 कोटी रुपये ताईनं दिलेले आणि पुढच्या वर्षी तुम्हाला कधीही कुठली रोज 4.5 कोटी लिटर पाणी येणार आहे, एक थेंब पाणी कमी पडणार नाही हे हमी मी 100% देतो. परंतु ह्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा येणाऱ्या 2.5 महिन्यामध्ये जेवढे टँकर लागायचे तेवढे टँकरची व्यवस्था केली जाईल. ज्या ज्या भागामध्ये बोर आहे तिथं मोटरी बसवतो, त्या त्या भागामध्ये पाण्याच्या टाक्या बसवून आपण त्या त्या ठिकाणी प्रत्येक टाकीला 4-4 नळ करून कुठलीही गैरसोय होणार नाही अशा पद्धतीने 8-10 दिवसामध्ये सगळं नियोजन आखलेलं आहे. सोमवारी आपण भगवान देवस्थानच्या कडेच्या ज्या विहिरी आटू लागलेल्या तिथं बोर घेतोय, ते पाणी त्या विहिरीमध्ये टाकतो आणि संपूर्ण शहरामध्ये एकाच भागात नाही तर संपूर्ण शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा पाण्याची अडचण आहे, त्या ठिकाणी सुद्धा टँकर आपल्याला द्यायचे. पण अशा रीतीनं हे आसमानी संकट आपल्यावरती आलेलं आहे, त्याची पूर्णपणे जाणीव आहे. त्याचं निराकरण करण्याकरता रात्रीचा दिवस आम्ही या ठिकाणी करतो. परंतु आज शेतीच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न आपला सुटलेला आहे. पुढच्या वर्षी आपल्या शेतांना बार्शी तालुक्यामध्ये पाणी मिळणार आहे, पिण्याचं पाणी मिळणार आहे. प्रत्येक गावागावामध्ये आपण जलजीवन मिशनच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनातून पाण्याच्या योजना मंजूर केलेल्या आहेत. आता ताईने सांगितल्याप्रमाणे बार्शी शहरात कुठलाच रस्ता कुठला भाग असा नाही की त्या ठिकाणी आपण विकास कामं केली नाहीत किंवा रस्ते, गटारी, दिवाबत्ती, खेळाची मैदानं, बाग बगीचा, आता आपल्याला लक्ष्मी सोपान असेल, शंकेश्वर उद्यान असेल, अहिल्यादेवी होळकर असेल, महात्मा गांधी उद्यान असेल, सगळी उद्यानं अत्यंत सुंदर आपल्याला केले. त्यावरती बोटिंगचं आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आज या ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीचं ग्रामीण आणि शहरामध्ये काम करतोय.
रोजगार निर्मिती करता आपण नवीन नवीन उद्योग या ठिकाणी तालुक्यामध्ये आणलेले आहेत. MIDCचं काम युद्ध पातळीवरती नवीन नवीन कारखाने त्या ठिकाणी उभा राहत आहेत. आपल्या हाताला त्या ठिकाणी ज्या सर्वसामान्य माझ्या गोरगरीब महिला आहेत त्यांना सुद्धा रोजगार मिळणार आहे, सर्वसामान्य नागरिकांना रोजगार मिळणार आहे, माझ्या तरुणांना रोजगार मिळणार आहे आणि बार्शीच्या अर्थकारणामध्ये फार मोठी वाढ निश्चितपणाने पुढच्या एक वर्ष दीड वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. कारण जो 2,500 कोटीचा निधी आला तो पाण्यासाठी निधी आलेला आहे आणि एकदा पाणी झालं, MIDC पूर्णपणे क्षमतेनं चालू झाली तर निश्चितपणानं त्या तालुक्याचा अर्थकारण वाढतं. एक तर आपला अगोदरच तालुका एक संपन्न असा तालुका, या तालुक्यामध्ये व्यापार मोठ्या प्रमाणामध्ये चालू. आदरणीय बारबोले अण्णा असतील, या सर्व आदरणीय चंद्रकांत नाना, अशी सोलाके काका, अशी सगळी थोर व्यक्तिमत्व त्यांनी शैक्षणिक संस्था मोठ्या केल्या. या ठिकाणी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरिबांना शिक्षण घेता आलं, शिक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या लागल्या, डॉक्टर झाले, जे डॉक्टर झाले त्यांनी बार्शी सोडली नाही. या ठिकाणी मोठमोठे हॉस्पिटल केले, 25-25 तालुक्यातनं कोरोनामध्ये रुग्ण या ठिकाणी येत होते. एवढी मोठी उलाढाल आज प्रत्येक क्षेत्रामधून या ठिकाणी होती. अत्यंत बार्शी संपन्न अशी बार्शी होते आणि हे सगळं होत असताना या सर्व गोष्टी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण करतो. आज त्यांनी लक्ष दिलं म्हणून आज आपल्याला निधी या ठिकाणी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा या तिघांच्या माध्यमातून मिळतोय. बांधवांनो, भगिनीनो, आणि भविष्य काळामध्ये आपल्याला जर बार्शीची आणखी मोठी प्रगती करायची असेल तर निश्चितपणाने आपल्याला ताईला त्या ठिकाणी खासदार म्हणून आपण पाठवल्यातच जमाय, परंतु जास्तीचं मताधिक्य आपण या ठिकाणी बार्शी तालुक्यातून द्यायचंय. आणि निश्चितपणाने या ठिकाणी ताई मी तुम्हाला शब्द देतो की आम्ही कुठेच मागे हटणार नाही. अत्यंत ताकदीनं ही निवडणूक आमच्या स्वतःच्या कुटुंबातली निवडणूक आहे आणि तुम्ही आमच्या कुटुंबातले एक भगिनी सदस्य आहेत, या नात्यानं आम्ही ही निवडणूक लढवू. कुठलीही काळजी करू नका. बार्शी तालुक्याच्या बाबतीमध्ये बिनधास्त राहा. फक्त 4-5 वेळेस आपल्याला इकडे चक्रा मारायच्या, 4 ते 5 दिवस तुम्ही प्रचाराला या. तुम्ही सगळी टीम ही तुमच्या बरोबर सगळ्या पदयात्रेमध्ये असेल. बार्शी शहरामध्ये आपल्याला 2 दिवस काढावं लागतील, वैराग शहरामध्ये 1 दिवस आपल्याला जायचंय. त्याचबरोबर मोठी मोठी जी गाव आहेत तेवढी तुम्हाला जास्त आम्ही त्रास इकडे बार्शीमध्ये होऊन देत नाही. कमीत कमी 4 ते 5 दिवस फक्त पांगरी, उपळाई, अशी पानगाव ही मोठी मोठी जेवढी गाव आहेत एवढ्या मोठ्या मोठ्या गावाला तेवढं तुम्हाला फक्त 4 ते 5 दिवस या बार्शी तालुक्यामध्ये द्यायच्यात. आणि एखाद्या मोठ्या सभेला ज्यावेळेस आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा येतील सभेला, त्या दिवशी एक उमेदवार म्हणून आपण हजर राहावा. बाकीचं तुम्ही इतर तालुक्यामध्ये जेवढं जास्तीत जास्त लक्ष द्या तेवढं द्या. निश्चितपणानं बार्शी तालुक्याच्या माध्यमातून मी आपला शब्द देतो की एक भाऊ म्हणून एक बहिणीला फार मोठी ओवाळणी या ठिकाणी मतदान रूपी दिल्याशिवाय मी राहणार नाही, अशा पद्धतीचा शब्द देतो. आणि आपण खासदार झालाय अशा शुभेच्छा अभिनंदन करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिवसेना महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा सर्व महिलांना विनंती आहे की हात वर करून आपण अर्चनाताईंना या ठिकाणी पाठिंबा दर्शवूया आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करूयात. सर्वांनी हात वर करायचे. अब की बार 400 पार, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार. विजय नारी शक्तीचा, माझं मत अर्चनाताईंना. विजय नारी शक्तीचा, माझं मत अर्चनाताईंना. भारत माता की जय. आणि या ठिकाणी सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि अल्पहाराची सोय आपल्या या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सर्वांनी अल्पहार घ्यावा अशी देखील या ठिकाणी विनंती करतो.